Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव dhairyashil mohite. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष jayant patil यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.
तर धैर्यशील पाटलांचा निर्णय फक्त प्रवेशापुरता झालाय की त्याच्याही पुढे, म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
ज्या जे सगळे सहकारी येत आहेत त्याचे कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
मा- माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचे, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही तुम्ही असंच बोलताय, याचा अर्थ काहीतरी चर्चा झाली.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही पूर्व अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता श्री देशमुख या ठिकाणी आहेत, त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग घेण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.